Praise Lord. तुम्ही सगळ्यांना या नव्या वर्षाचा, नव्या महिन्याचा वायदेचा प्रार्थनात आम्ही स्वागत करतो. गेल्या वर्षी किती लोकांना आपण पाहिले, पण आज ते लोक आपल्यासोबत नाही आहे. परंतु परमेश्वर आपल्याला ह्या नव्या वर्ष परमेश्वराने दाखवलं म्हणून आपल्याला देवाला धन्यवाद द्यायचा आहे आणि आपण परमेश्वरासाठी एक सुंदर गीत गाऊ.
माझा येशू मला प्रिय फार, या जीवनात तोच आधार. माझा येशू मला प्रिय फार, या जीवनात तोच आधार. आपतीत विपतीत या जीवन यात्रेत तो कधी ना मला सोडणार. आपतीत विपतीत या जीवन यात्रेत तो कधी ना मला सोडणार. तो आदिवंत आहे, हृदय आनंदाचा झरा आहे. तो आदिवंत आहे, हृदय आनंदाचा झरा आहे. दुःख येता क्षणी अश्रू पुसतो क्षणी, माझा प्रतिदिन भार वाहे. दुःख येता क्षणी अश्रू पुसतो क्षणी, माझा प्रतिदिन भार वाहे. माझा येशू मला प्रिय फार, या जीवनात तोच आधार. माझा येशू मला प्रिय फार, या जीवनात तोच आधार. आपतीत विपतीत या जीवन यात्रेत तो कधी ना मला सोडणार. आपतीत विपतीत या जीवन यात्रेत तो कधी ना मला सोडणार.
चला आपण प्रार्थना करूया. परमेश्वरा, तुझा आम्ही धन्यवाद करतो, स्तवन करतो परमेश्वर. परमेश्वर, तुम्ही दिलेल्या चांगल्या वेळामुळे तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद हो परमेश्वरा. या नव्या वर्षात परमेश्वरा तुम्ही आम्हाला परमेश्वरा एक नवीन वचन देणार आहोत परमेश्वरा. आम्ही हालेलुया, आम्ही ईगरली वेट करतोय परमेश्वरा. परमेश्वरा, आमच्या जीवनात हालेलुया जे काही बिकट परिस्थिती आहे, जे काही अवघड परिस्थिती आहे, त्याला बघून तुम्ही आज म्हणतात परमेश्वरा हालेलुया, मी दिवसात मेघस्तंभ आणि रात्री हालेलुया अग्निस्तंभ बनून राहीन. हालेलुया. या वचनावरती आम्ही विश्वास करतो. हे सगळं गोष्टी आमच्या जीवनात घडू द्या परमेश्वरा. हे परमेश्वरा, तुमच्या नावाने छोटीशी विनंती येशूच्या गोड नावात ऐकून घे पित्या, आमेन.
Praise the Lord.
परमेश्वराच्या गोड नावात सर्व लोकांना मी स्वागत करते. दोन हजार पंचवीस हे नवीन वर्षात मी तुम्हाला परमेश्वराकडून वायदेचे जे वचन जे भेटले तुमच्यासाठी मी वाचते. लेव्य छब्बीस नऊ, मी तुमच्यावर कृपादृष्टी करून तुम्हाला फलदायी व बहुगुणित करीन व तुमच्याशी केलेला माझा करार दृढ करीन. आमेन. परमेश्वर म्हणतो मी तुमच्यावर कृपा दृष्टी करून, म्हणजे परमेश्वर काय सांगतो, मी तुमच्यावर कृपा दृष्टी करणार आहोत. हालेलुया. तुम्ही तुम्हाला असं वाटत असेल माझ्या जीवनात खूप त्रास आहे, मी कुणाला पण सांगू शकत नाही, इतके त्रास आहे की मी रात्री झोपताना माझे सर्व बिस्तर आलेले आसूने भिजलेले गेले आहे. असा त्रास माझ्या जीवनात, असा कष्ट माझ्या जीवनात आले जीवनात आहे, पण मी कोणाला सांगू शकत नाही. परमेश्वर म्हणतो, प्रिय जनो, परमेश्वर म्हणतो तुमच्या जीवनात जे कष्ट, जे पर जे त्रास तुम्हाला आहे, परमेश्वर म्हणतो मी त्याच्यावर कृपा दृष्टी करणार आहे. हालेलुया. मनुष्याने तुम्हाला विसरला असेल, तुमच्या आलेल्या काळजी केले नसेल, परंतु परमेश्वर म्हणतो मी तुमच्यावर कृपा दृष्टी करणार आहे, तुमच्या त्रासांना मी दूर करणार आहे, तुमच्या जीवनात जे काय आलेल्या कष्ट आहे ते मी काढून टाकणार आहे. मी तुमच्या परमेश्वर तुमच्यावर कृपा दृष्टी करून तुम्हाला फलदायी करणार आहे. तुम्हाला असं वाटेल की माझ्या जीवन खाली जमिनासारखे आहे, इथे काही पण उपज उप, उपजत नाही. परमेश्वर म्हणतो मी तुमच्यावर कृपा दृष्टी करणार आहे, म्हणून तुमच्या जीवन फलदायी होणार आहे. मी तुमच्या जीवनात फलदायी करणार आहे. जे काही तुमच्या जीवनात नसे नसले परमेश्वर ते तुमच्या जीवनात तुम्ही इच्छा करणारे, तुम्ही हालेलुया मागणारे आशिषाला मी तुमच्या जीवनात देणार आहे. परमेश्वर म्हणतो मी बहुगुणित करणार आहे. कसं करणार आहे परमेश्वर? बहुगुणित. हालेलुया. परमेश्वर आपल्याला आशीर्वाद देताना परमेश्वर थोडं थोडं देत नाही. हालेलुया. जसं मनुष्याकडे आपण गेले तर आपण मागितलं तर आपण दहा रुपया मागितलं तर ते लोक हालेलुया पाच रुपया देणार, दोन रुपया देणार. आणि परमेश्वर काय म्हणतो, तू दहा मागितलं तर मी तुला शंभर रुपया देणार. हालेलुया. तसं परमेश्वराच्या सन्निधानात आपण जाऊन जे काय मागतो, जे काय विनंती ठेवतो, परमेश्वर त्याच्या हालेलुया बहुगुणित परमेश्वर आपल्याला आशिष करणार आहे. व तुमच्याशी केलेले माझ्या करार दृढ करीन. आणि परमेश्वर म्हणतो मी तुम्हाला आशिष करेन आणि तुमच्याशी मी मी केलेले कराराला परमेश्वर दृढ करणार. करार म्हणजे काय? परमेश्वर आणि आपल्या आपल्या मध्य मध्ये जे वाचा बांधले होते, जे करार परमेश्वरने केले होते, ते वाचाला परमेश्वर दृढ करणार आहेत. हालेलुया. परमेश्वर म्हणतो मी तुझा परमेश्वर आहे, मी तुझ तुला आशिष करून तुला ओ मोठा जाती मी बनवणार आहे, तुझ्यातून राजपुत्र येणार आहे. असा परमेश्वरांना परमेश्वरांनी कोणाला वायदा केले? परमेश्वराने अब्राहमला वायदा केले. परमेश्वर म्हटलो तू तुझ्या घर, तुझ्या जमीन सर्व काही सोडून माझ्या बोलण्यानुसार तू ये, मी तुला आशिष करणार. येते आपण उत्पत्ती सतरा अध्यायला आपण वाचून बघितलं तर आपल्याला समजून येते, परमेश्वर अब्राहमला दर्शन देऊन म्हणतो, हालेलुया, मी तुला तुझ्या संतानांना मी आशिष करेन. मी त्यांचे तुझा पण परमेश्वर आहे, त्यांच्या पण परमेश्वर आहे, मी तुम, तुम तुला आशिष करून तुला मी वाढवणार आहे. हालेलुया. परमेश्वर आपल्याला वाढवणार आहे. आपण असंच राहा राहणार परमेश्वराच्या इच्छा नाही. तुम्ही आसू वाहत राहे या कष्टातून असेल, ओ परमेश्वरच्या इच्छा तसं तुम्ही राहे असा परमेश्वराची इच्छा नाही आहे. परमेश्वर म्हणतो मी तुम्हाला वाढवणार. आमेन, आमेन, आमेन. हालेलुया, हालेलुया. कधी कधी आपण हालेलुया चुकतो, परमेश्वराच्या बोलण्यानुसार आपण करत नाही, म्हणून आपण परमेश्वराच्या कडे परमेश्वरकडे बांधलेल्या जे करार हालेलुया ढिला होऊन जातो, ते वाचा तुटून जातो. तेव्हा परमेश्वर म्हणतो तरी पण मी तुझ्याकडे बांधलेले जे करार, शांतीचा करार, त्याला मी कधी विसरणार नाही, त्या त्याला कधी मी तोडून टाकणार नाही. एजाया फिफ्टी फोर दहाला काय लिहिले आहे? मी तुझ्यावरची कृपा कधीही नाहीशी होणार नाही, मी स्थापन केलेली शांतीची करार नाहीशी होणार नाही, तुझ्यावर कृपा करणार परमेश्वरा हे सांगत आहे. हालेलुया. तुझ्यावर कृपा करणारा परमेश्वरा तुझ्याकडे बांधलेला ते वाचाला कधी परमेश्वर नाहीशी व्हायला देणार नाही. म्हणजे तुझ्याकडे केलेले कराराला परमेश्वर दृढ करणार. तू परमेश्वराचे लेकरे आहे म्हणून परमेश्वर तुम्हाला आशिष करणार आहे. शैतान तुमच्यावर काही पण करू शकत नाही, कारण परमेश्वर तुमचा देव आहे, तुम्ही त्यांच्या लेकरे आहे. हे वर्ष पूर्व परमेश्वर तुमच्या सोबत राहून तुम्हाला चालवणार, तुमच्यावर कृपा दृष्टी करून तुम्हाला आशिष करणार. म्हणून तुम्हा तुम्ही प्रतिदिन परमेश्वराला धन्यवाद करून त्याच्या स्तुती करा, वचनाला वाचा, वचनाच्या पालन करा, परमेश्वराच्या आशिष घेऊन परमेश्वराच्या नावाला धन्यवाद करा. या आपण मिळून आता प्रार्थना करूया. स्तुती करते परमेश्वरा, धन्यवाद करते परमेश्वरा, हे चांगले दिवसाला तुम्हाला धन्यवाद करते परमेश्वर. हे वर्षाच्या ओ हालेलुया पहिले दिवस परमेश्वर तुम्ही आम्हाला दिलेल्या वचनाबद्दल तुम्हाला धन्यवाद. तुम्ही आमच्यावर कृपा दृष्टी ठेवणार आहे म्हणून मी तुम्हाला धन्यवाद करते. आम्हाला तुम्ही वाढवणार आहे, फलदायी करणार आहे म्हणून तुम्हाला धन्यवाद करते परमेश्वरा. तुम्ही आमच्याकडे केलेले कराराला तुम्ही दृढ करणार आहे म्हणून धन्यवाद करते परमेश्वरा. ओ ऐकणारे सर्व लोकांना, त्यांच्या कुटुंबाला, त्यांच्या हालेलुया लेकरांना, त्यांच्या काम धंद्यांना परमेश्वर तुम्ही आशिष करून त्यांच्यावर तुम्ही कृपा दृष्टी परमेश्वर ठेवून त्यांना वाढवण्यासाठी मी विनंती करते परमेश्वरा. त्यांच्या जीवनात राहणारा सर्व त्रासातून त्यांना सोडवून परमेश्वरा त्यांना परमेश्वर तुम्ही आशिष करा. तुमच्या कृपा त्यांच्यावर राहण्यासाठी मी विनंती करते परमेश्वरा. सर्व लोकांना तुम्ही आशिष करून तुम्ही हालेलुया चालवा परमेश्वरा. परमेश्वरा सारा स्तुती आणि गौरव तुझ्या नावात देते प्रभू येशूच्या गोड नावात प्रार्थना ऐकून घे पिता. आमेन, आमेन, आमेन.